तुर्केवाडी, तालुका चंदगड येथे ग्रामपंचायत व बेळगाव येथील श्री आर्थो आणि ट्रॉमा सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गावातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा एका ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. हे शिबिर तुर्केवाडी येथील श्री ब्रह्मलिंग मंदिर या ठिकाणी होणार असून बेळगाव येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर देवगोडा I रुग्णांची तपासणी व मार्गदर्शन करणार आहेत. हा उपक्रम सरपंच संजीवनी ओळकर, उपसरपंच विश्वनाथ ढोकळकर तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत व पुढाकाराने होणार असून त्या शिबिराच्या सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, असे आवाहन सरपंच संजीवनी ओळकर, ग्रामपंचायत तुर्केवाडी यांनी केले आहे.
ನಮಸ್ಕಾರ. मी डॉक्टर देवगौडा, ऑर्थोपेडिक आणि spine surgeon, Shri ortho and trauma centre, Gandhi Bhavan, Belagavi. आमचं रुग्णालय आता महाराष्ट्र शासनाचा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये नोंदणी झाले आहे. यामुळे मोठ्या हाडांचे, मणक्याची आणि इतर सर्व प्रकारचे शस्त्रक्रिया या योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत केली जाईल. उदाहरणार्थ, अपघात शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे हाडाचं शस्त्रक्रिया, मणक्याच्या मेंदूची शस्त्रक्रिया, सांधेबदल शस्त्रक्रिया, आर्थ्रोस्कोपी, लहान मुलांच्या हाडांची शस्त्रक्रिया, plastic surgery, general surgery, laparoscopy surgery, general medicine आणि मूत्रपिंडाचे आजार. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील लाभार्थीसोबत कर्नाटकातील BPL, APL card धारकांनाही आता या योजनेचा फायदा घेता येईल. तुमच्या शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत केले जाईल. हे सुविधा कर्नाटकाच्या बेळगाव शहर, बेळगाव ग्रामीण, खानापूर, हुक्केरी, चिक्कोडी, निप्पाणी, अथणी आणि सीमेजवळचे सर्व गावासाठी उपलब्ध आहे. वरील सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी श्री ऑर्थो आणि ट्रॉमा सेंटरला येताना आपले रेशन कार्ड आणि कुटुंबातील सगळ्यांचे आधार कार्ड घेऊन या. योग्य उपचार, योग्य वेळी, योग्य ठिकाणी. धन्यवाद.